नमस्कार मंडळी, Anitaskitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी पातळ पोह्यांचा चिवडा करून दाखवते. चला सुरुवात करूया रेसिपीला. साहित्य आपण बघून घेऊया. मी 1 किलोचा चिवडा करणार आहे. पातळ पोहे आहेत 1 किलो. त्याला लागणारा हळद आहे, थोडीशी तीळ आहे सफेद, थोडीशी पिठी साखर आहे, मिरच्या आहेत अर्धी वाटी, 100 ग्रॅम सुकं खोबरं आहे, पाव किलो शेंगदाणे आहेत, एक छोटी वाटी भरून कढीपत्ता आहे, मीठ आहे आणि तेल लागणार आहे. मी आता गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता आपण पोहे भाजून घेऊया. आणि गॅस आपला स्लोच ठेवायचा आहे. थोडे थोडे करून पोहे चांगले भाजून घ्यायचे. पोहे भाजताना सारखे असे हलवत राहायचे. पोहे असे भाजत हलवत राहिले ना की सगळ्या साईडने चांगले खरपूस आपले भाजले जातील. पोहे असे आपण हलवत राहायचे. 5 मिनटं झालेले आहेत. आता चांगले कुरकुरीत झाले आहेत. आपण चेक करायचं. बघू शकता कुरकुरीत झालेले आहेत भाजून. आता हे मी काढून घेते आणि दुसरे भाजायला घेऊया. आता आपण असेच भाजून घेऊया. असे हलवत राहायचे म्हणजे खाली आपले करपणार नाहीत पोहे. 1 किलो पोहे आता आपले सगळे भाजून झालेले आहेत. अशा प्रकारचे मी सगळे पोहे भाजून घेतलेले आहेत आणि तुम्ही पण अशा प्रकारे पोहे भाजून घ्या. बारीक गॅसवरतीच भाजायचे. बारीक गॅसवर भाजले की खाली मग आपले लाल होत नाहीत जास्त. आता आपण तीळ भाजून घेऊया. आपले पोहे भाजून झालेले आहेत. आता मी तीळ भाजून घेते. तीळ सुद्धा आता आपले भाजून झालेले आहेत. तीळ भाजताना असा आवाज आला ना तडतड की लगेच काढून घ्यायचे. आता तीळ काढून घेते मी. मी आता तेल घालून घेते. आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत.
शेंगदाणे सुद्धा आपल्याला असे हलवत राहायचे आहेत. चांगले फुटायला लागले ना की शेंगदाणे काढून घ्यायचे. शेंगदाण्यांचा कसा आवाज येतोय, शेंगदाणे असे फुटायला लागले का आवाज येतो. चांगले खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणे चांगले आपले तळून झालेले आहेत ना, हे काढून घेते. आता शेंगदाणे भाजून झाले आहेत, आता आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. तुम्हाला मी चण्याची डाळ सांगायला विसरलेली, भाजलेली चण्याची डाळ सुद्धा आपल्याला घ्यायची आहे. सुद्धा भाजून झालेलं आहे. आता चण्याची डाळ भाजून दाखवते. चण्याची डाळ मी अर्धी वाटी घेतलेली आहे, ती सुद्धा भाजून घ्यायची, तळून घ्यायची आपल्याला. थोडा कलर चेंज झाला की लगेच काढायची आहे. बघू शकता चण्याची डाळ सुद्धा भाजून झालेली आपली, जास्त वेळ लागत नाही आणि गॅस आपला मीडियमच ठेवायचा आहे. आता ही डाळ सुद्धा मी काढून घेते. त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, 2 चमचे. आणि आता कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्ता एकदम चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. कुठे पाणी राहिलं की मग आपला चिवडा नरम पडणार. आपला कढीपत्ता पण छान फ्राय झालेला आहे, कुरकुरीत झालाय चांगला, तो सुद्धा आता आपण काढून घेऊया. आता आपण मिरच्या घालून घेऊया. मी अर्धी वाटी मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या सुद्धा आपल्याला चांगल्या कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. हलवत राहायचं आपण सतत असं.
मिरच्या आता छान झालेल्या आहेत आपल्या खरपूस भाजून. आता हे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे, ते सगळं घालून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करूया. तीळ घालून घ्यायचे आहेत. आपल्याला हळद घालून घ्यायची आहे. मी अजून थोडी हळद घालून घेते. व्यवस्थित मिक्स करायचे म्हणजे सगळीकडे हळद व्यवस्थित लागेल. थोडी हळद अजून थोडी घालून घ्यायची व्यवस्थित मिक्स करायचे. आता मीठ टाकून घेते मी. आता
आता साखर घालून घेऊया. साखर तुम्हाला चिवड्यामध्ये किती गोड आवडते त्याप्रमाणे तुम्ही घालून घेऊ शकता. मी 3 चम्मच घातले. वाटलंच तर चेक करायचं आणि वरून साखर थोडीशी आपण घालू शकतो. आता ही फोडणी मी एका नको हे करू ते पिठी साखर मी अजून 1 चम्मच घातले आणि मिक्स करून घेऊया. आता ही फोडणी मी चांगली टोपामध्ये घालून घेते पोह्यांच्या. आता ही फोडणी आपण टोपात घालून घेऊया. व्यवस्थित अशी मिक्स करायला मिळते टोपात घेतलं की. व्यवस्थित मिक्स करायचे. अशा मोठ्या टोपात घेतली का छान आपल्याला मिक्स करायला भेटतं सगळीकडे. बघू शकता चिवडा आपला किती छान झालेला आहे. असं मोठं टोप घेतलं की सगळीकडे असं हलवायला छान भेटतं, चांगली फोडणी लागते सगळीकडे. बघा छान झालेला आहे आपला चिवडा. तुम्हाला आता मी दाखवते, तेल वगैरे पण एकदम बरोबर झालेलं आहे. बघू शकता तुम्ही आपला 1 तासाच्या आत माझा चिवडा करून झालेला आहे आणि एकदम छान झालेला आहे, कुरकुरीत एकदम झालेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा.
आणि तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.